नमस्कार, आज आपण बघतोय rajma कसा बनवायचा आणि जिरा राईस. तर मी इथं ओल्या शेंगा आणल्या होत्या, त्याचे हे दाणे आहेत. तर तुमच्याकडं जर वाळलेले दाणे असेल तर ते रात्रभर भिजत घालायचे आणि मग त्याच्या कुकरला 5 शिट्ट्या घ्यायच्या. आणि इथं 2 कांदे, त्यानंतर 3 टमॅटोची प्युरी, हिरवी मिरची, लसूण, आलं घेतलं. सगळ्यात आधी आपल्याला rajma धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. तर हे 1 वाटी दाणे होते, तर आता ह्याला मी स्वच्छ धुवून घेत आहे. त्यानंतर ह्याला कुकरला लावायचं आहे. तर rajma बुडेल इतपत यामध्ये पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडं मीठ टाकणार आहे. तर यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता कुकरमध्ये पाणी ठेवून एक स्टँड ठेवलेलं आहे पाणी टाकून. त्यानंतर ह्यामध्ये भांडं ठेवायचं, झाकण ठेवून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि आपण याच्या 3 शिट्ट्या घेणार आहे कुकरच्या. तोपर्यंत कुकर होतंय तोपर्यंत आपण जिरा राईस बनवूया. तर 1 चमचा तेल टाकलं, त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं टाकलेला आहे मी. त्यानंतर 2-3 लवंग, 1 विलायची आणि काही कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे. चांगली खमंग फोडणी बसली की आता यामध्ये आपण तांदूळ घेणार आहे. तांदूळ मी 2 वाटी घेतले आहे स्वच्छ धुवून. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. तर पाणी आपल्याला यामध्ये लागणार आहे 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, उकळी आली की गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आणि झाकण ठेवून जिरा राईस आपण शिजवून घेऊया. आता इथं आपला कुकर पण झालेला आहे. त्यानंतर आता पॅनमध्ये तेल टाकायचं, यामध्ये कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांद्यासोबतच आपण लसूण आणि आलं पण छान शिजवून घेऊ, म्हणजे ते पण त्यातला कच्चेपणा चालला जाईल त्यासाठी. तर कांदा छान ब्राऊन कलरचा झालेला आहे, लसूण आलं पण त्यामध्ये थोडं शिजलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. कुकर पण मी खोलून घेतला. rajma छान मऊ शिजलेला आहे, पाहू शकता. तर आता फोडणी बघूया. फोडणीसाठी मी इथं 2 मोठे चमचे तेल टाकलं आहे आणि 1 छोटा चमचा बटर टाकणार आहे. बटरला थोडं मेल्ट होऊ द्यायचं आहे. बटर थोडं मेल्ट झालं की आता यामध्ये आपण तेजपत्ता, त्यानंतर हिरवी मिरची आणि 1 छोटा चमचा जिरं टाकलेला आहे. त्यानंतर जो आपण कांदा, लसूण आणि आलं वाटून घेतलं होतं ते वाटण टाकायचं. 1-2 मिनटं चांगलं तेलामध्ये हे सर्व फ्राय करायचं आहे. हे चांगलं थोडंसं परतलं 2-3 मिनटं की मग यामध्ये आपण टमॅटोची प्युरी टाकूया. आता ह्याला पण थोडंसं परतवून घेऊया 1-5 मिनटं. त्यानंतर आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तर आता आपण यामध्ये थोडी टाकलेली आहे हळद, त्यानंतर धने पावडर आणि जिरं पावडर, त्यानंतर टाकलेला आहे लाल तिखट 1 चमचा, त्यानंतर गरम मसाला. तर आता हे सगळे मसाले आपण चांगले परतवून घेऊया.
आणि हे तोपर्यंत सगळा मसाला फ्राय करायचा आहे जोपर्यंत ह्याला चांगलं तेल सुटत नाही, छान कलर येत नाही या ग्रेव्हीला, तोपर्यंत हे छान परतवत राहायचं एकसारखं चमच्याने. आणि मी भाजीसाठी गरम पाणी पण ठेवलं होतं एका बाजूला. तर मसाले छान परतले गेले तर आपण आता ह्यामध्ये शिजलेला सर्व काही rajma टाकलेला आहे. तर गरज वाटली तर यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करायचं. जर ग्रेव्ही खूप जास्त तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर मीडियमच कन्सिस्टन्सी असते या भाजीची. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता याला चांगलं 10 मिनटं आपण ही भाजी छान शिजवून घेऊया मीडियम फ्लेमवरती. तर पाहू शकता मस्त अशी भाजी छान शिजलेली आहे, उकडली छान आणि कलर पण खूप छान दिसत आहे भाजीचा. तर एक वेळा आपण फक्त मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडी आपण कसुरी मेथी टाकणार आहे क्रश करून आणि आणखीन थोडी आपण यावरती कोथिंबीर पण टाकूया. तर आता भाजी आपली इथं रेडी झालेली आहे मस्त. गॅस इथं बंद करायचा आहे आणि आपला जिरा राईस पण पाहू शकता मस्त असा छान शिजलेला आहे. तर आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. जिरा राईस आणि rajma कॉम्बिनेशन खूप छान लागतं, तर तुम्ही नक्की करून बघा आणि recipe कशी वाटली मला सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर करा.